की पाहणं ह्याला संतांनी परमार्थामध्ये फार महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. कालच मी सांगितलं, ज्ञानेश्वर महाराजांचा अभंग तुम्हाला सांगितला काल, तो हा श्रीहरी पाहिला डोळे भरी, पाहता पाणे दुरी सारोन्या. तो तो म्हणजे कसा? सत्यज्ञानानंद, गगनाचे प्रावरण, नाही रूप गुण वर्ण जेते. म्हणजे जो सत्य आहे म्हणजे तो शाश्वत आहे, सत्य जो ज्ञान स्वरूप आहे, जो आनंद स्वरूप आहे, जो गगनाहूनही सूक्ष्म आहे, त्याला रूप नाही वर्ण नाही, असा त्याला मी डोळे भरून पाहिला. कोण सांगतात? ज्ञानेश्वर महाराज सांगतात. तर ज्ञानेश्वर महाराजांनी विचारलं, अरे डोळे भरून कसं काय पाहिलं? पाहता पाणे दुरी सारोन्या, पाहता पाणे दुरी सारोन्या. तुम्ही पाहताना ज्या पद्धतीने तुम्ही पाहता ते पाहणं दूर सारून मी पाहिलं. तुम्हाला महाराज हे काय गडबड आहे, हे काय गडबड आहे? ही गडबड नाही आहे, हा परमार्थ आहे, हाच खरा परमार्थ आहे. आणि हा खरा परमार्थ तुम्हाला जे सांगतात ते सद्गुरू.